नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सोपे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव शिवराज आहे. आज स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे. स्वामी विवेकानंद यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कलकत्ता येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त असे होते. स्वामी विवेकानंद हे एक महान भारतीय तत्त्वज्ञानी होते. स्वामी विवेकानंदांनी स्थापन केलेले रामकृष्ण मिशन आजही कार्यरत आहे. त्यांचे अमेरिकेतील शिकागो शहरात दिलेले भाषण खूप प्रसिद्ध आहे. स्वामी विवेकानंदांचे विचार आणि कार्य नेहमी आपल्याला प्रेरणा देतात. त्यांनी चार जुलै एकोणीसशे दोन रोजी पश्चिम बंगालमधील बेलूर मठ येथे समाधी घेतली. उठा, जागे व्हा आणि जोपर्यंत ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका, असा संदेश देणाऱ्या या महानायकास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.